सतरा नंबर कुस्ती सचिन महागावकर आखाड्यावरती आलेला आहे. मनीष पवार, राजाराम बापू कुस्ती केंद्र साखराळे, गाव मसूची वारे, ट्रिपल मराठा चॅम्पियन कुंडली गायकवाडांचा पठ्ठा आखाड्यावरती आलेला आहे. दोन नंबरचे पत्रकार मान्य विनायक, चला पत्रकार विनायक गायकवाड आपलं स्वागत आहे. आणि आत्ता संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेक्षणीय कुस्ती करून बाळकृष्ण हात वरतीकर रिंगेवाडीचा पहलवान विजय. नंबर दोन चा पहलवान सुदर्शन कोटकर आखाड्यावरती आलेला आहे. सौरभ नंबर किती आहे? पंधरा नंबरचा शंकरभाऊ पाहुणे पंधरा.
हा कैलासवासी नेनुबंडू पाटील यांच्या स्मरणार्थ आणि धनाजी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ शिवाजी पाटील, सचिन पाटील, मोहन पाटील आणि तानाजी पाटील यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. हे मोहन कुस्ती लावून घ्या. मोहन पाटील, सचिन पाटील, चला
दोन नंबरचा पहलवान सुदर्शन कोटकर आखाड्यावरती परत केलेला आहे.
चला पाहुणे कैलासवासी नेनुबंडू पाटील आणि कैलासवासी धनाजी पाटील यांच्या स्मरणार्थ शिवाजी पाटील, सचिन पाटील, मोहन पाटील आणि तानाजी पाटील आपल्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होतोय.
पाहुणा आला असाल तर आखाड्यावरती चला.
पत्रकार विनायक गायकवाड यांचाही ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान आणि स्वागत होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
वॉर्मअप करतोय विशाल जाधव हात वरती कर.
प्रकाश पाटील पंचायत समितीचे विद्यमान सदस्य प्रकाश पाटील साहेब यांचंही या येळापूर यात्रा कमिटीच्या वतीनं सरचे स्वागत आणि सन्मान होतोय. त्याचबरोबर भगवान मस्के यांचं इथं सन्मान होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. मस्क्यांना
या बाजूला सुमित मार्गाचा धैर्यशील वरती ताबा आहे. मध्यभागी जगन्नाथ पावणेनं प्रदीप वरती ताबा घेतलेला आहे. ही कुस्ती संजय भाऊ लावून घ्या. देणगीदार आलेत बघा. सौरभ नांगरे हात वरती कर. या कुस्तीचे देणगीदार सौरभ नंबर किती आहे?
आलेत की बेंगेकर आलेत ते.
मग लावा कुस्ती.
चला सचिन पाटील तुम्ही कुस्ती लावून घ्या. सुभाष कुस्ती लावून घ्या. ठीक आहे.
काम झाले लोक विनंती बसान
त्याचबरोबर या चार नंबरच्या कुस्तीचे देणगीदार कैलासवासी तानाजी शिवाजी पाटील यांच्या स्मरणार्थ किरण तानाजी पाटील कृषी सहाय्यक यांच्या वतीने सुद्धा चार नंबरची कुस्ती लावण्यात आलेली आहे. आपण आला असाल तर या ठिकाणी यात्रा कमिटीमध्ये बसून घ्यायचं आहे. कृषी सहाय्यक किरण पाटील.
आले. स्वर्गीय पहलवान कृषी अधिकारी तानाजी पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र किरण भाऊ नांगरे पाटील यांच्या वतीनं कुस्ती आहे. फोटोग्राफरने फोटो टिपलेला आहे.
त्या बाजूला विशाल जाधव हातवरती कर, दोन्ही पायाला निकॅप लावलेला पैलवान शिवाजी जाधव भाऊंचा धाकला चिरंजीव आहे. सध्या जाधव आखाडा इस्लामपूरला सराव करतोय. आता दिनकर भाऊ, ही लोक खाली उतरून मैदानातली गर्दी कमी करायला बघायची. जरा मोकळं मोकळं मैदान राहून दे ना, मोकळं मोकळं मैदान राहून दे.
बबलू हप्पे यांच्याकडून अतिशय सुंदर अशी कॉमेंट्री केल्याबद्दल सुरेश जाधव सर चिंचोली यांना दोनशे रुपये दिलेले आहेत.
माननीय दिनकर दिंडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, माजी उपसरपंच येळापूर यांच्या वतीने सुद्धा दोनशे आणि माननीय अविनाश थोरात बापू ओंड यांच्या वतीने सुद्धा दोनशे रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद. कुस्त्या पहा समेत मार्गाचे.
आताची जी कुस्ती लागली नीनू बंडू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू सचिन पाटील यांच्याकडून निवेदकांना दोनशे रुपये आलेले आहेत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
समेत मार्गाचे भला दांडगा मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे. कोण मामासाहेब मोहोळ? ज्याने एकोणीसशे चोपन्न ला स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय भाऊसाहेब हिरे आणि मामासाहेब मोहोळ यांनी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. ते मामासाहेब मोहोळ, गाव मुठा, तालुका मुळशी, माजी खासदार होते. कुस्ती पहा. त्या बाजूला मात्र जगन्नाथ पवनेनं ताबा घेण्याचा प्रयत्न, निघून जातोय प्रदीप पाटील. आता दिनकर भाऊ शिस्त अशी शिस्त राहू दे.
सचिन.
सुंदर घोट्यात पट काढलेला आहे धैर्यशील सकटेनं.
सचिन.
मान्य स्रोत युवा नेते युवराज पाटील यांच्या वतीने मला शंभर रुपयाचं रोख इनाम आहे. मान्य स्रोत युवराज पाटील. तीन कुस्त्यात एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर तयारीला लागा. त्या बाजूला कर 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 कुस्ती. पंच म्हणून जयवंत कडोले. पुन्हा खेमी नावाची पकड आहे. वॉर्मअप करतो या बाजूला सचिन महागावकर हात वरती कर, गाव त्याचं पेरेड, विलास महागावकरांचा चिरंजीव आहे. हात घे सुनील, हात घे. मान्य तानाजी शेवाळे फौजी, किसानवीर केसरी प्रवीण शेवाळेंचे पिताश्री आत्या बबलू हप्पे आपण याचा युवा नेते, त्यांच्या समेत बबलू हप्पे आत या.
काय जयंत तुम्ही निर्णय घ्या, कुस्ती गुणावरती आहे. मान्यश्री तानाजी शेवाळे, किसान वीर केसरी प्रवीण शेवाळे यांचे पिताश्री.
पैलवान महेश पाटील निनाय परे आपण आला असाल तर पत्रकार शिवाजी पाटलांना भेटायचं आहे. या यात्रा कमिटीमध्ये इथं आपण नोंद करायची आहे. कृपया खांडेकर आलेले महेश पाटील निनाय परे. युवा नेते राजू खांडेकर यांच्याकडून अतिशय सुंदर असं निवेदन केल्याबद्दल सुरेश जाधव यांना पाचशे रुपये दिलेले आहेत.
अरे वा, हो, मान्य राजू खांडेकर आणि पैलवान सर्जेराव खांडेकर रुचिका ट्रॅव्हल्स यांच्या वतीनं पाचशे रुपयाचे इनाम आहे. धन्यवाद. मान्य स्रोत सचिन पाटील यांच्या वतीनं दोनशे आणि युवा नेते उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अक्षय करोले यांच्या वतीनं दोनशे. आबा पुढच्या कुस्त्या आता घ्या आणि एक सुद्धा कुस्त्या आता सोडवू नका.